Welcome to Payals Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये आपण थंडी स्पेशल डिंकाचे लाडू पाहणार आहोत, ते पण भरपूर टिप्स सहित. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आमच्या व्हिडिओचा आनंद घ्या. तर चला रेसिपी सुरू करूया.
डिंकाच्या लाडवासाठी लागणारी सामग्री दाखवते मैत्रिणींनो. अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड घेतलेले, मगजबी, भोपळ्याच्या बिया, तीळ, थोडीशी वेलची, मखाणे, बेदाणे आणि एक वाटी भरून खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. खसखस, सुंठ पावडर आणि जायफळ, तूप आणि गूळ किसून घेतलेला आहे. जसजसं बनवत जाईल तसतसं सामग्री तुम्हाला मी दाखवत जाते मैत्रिणींनो. खारीक कुटून घेतलेली आहे.
या सर्व सामग्रीचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन नक्की चेक करावे.
सर्वात अगोदर आपण डिंक तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक चमचा भरून साजूक तूप टाकून घेत आहे. मोठा चमचा आहे, आपल्याला डिंक तळायला लागेल ना, असा थोडा थोडा डिंक टाकून तळून घेऊया. एकदम जास्त डिंक टाकायचा नाही आणि गॅस बारीक ठेवायचा. डिंक व्यवस्थित असा फुलेपर्यंत मस्तपैकी तळून घ्यायचा. हे बघा, असं व्यवस्थित डिंक तळून घ्यायचा. डिंक जर व्यवस्थित तळलेला नसला ना तर आपल्या दाताखाली येऊन आपल्या दाताला इजा होण्याची शक्यता असते, म्हणून डिंक हा व्यवस्थितच तळून घ्यायचा. आता आपण सर्व डिंक तळून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व डिंक तळून घेतलाय. आता त्याच तुपात आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. बदाम, पिस्ता तुपावर चांगलं असं परतून घ्यायचं. त्यातच काजू पण व्यवस्थित असे परतून घ्यायचे. गॅस अगदी मंदच ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही. आता हे आपण काढून घेऊया. असे काढून झाले की त्यात आता आपण अक्रोड पण एक सेकंदसाठी असे गरम तळून घेऊया. तूप गरमच आहे, लगेचच काढायचे. सर्व ड्रायफ्रूट्स वेगळे ठेवत आहे.
यातला कुठलाही ड्रायफ्रूट्स तुम्ही नाही वापरला तरी काही हरकत नाही. लाडू लाडूमध्ये आहे ना जेवढं घालू तेवढं कमी असतं. आता ह्या उरलेल्या तुपात मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे चांगलं असं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे, त्याचा चांगला असा सुगंध सुटेपर्यंत. हे बघा, आपलं गव्हाचं पीठ सुद्धा चांगलं गुलाबी रंगावर भाजून झालेलं आहे. आता त्याला मी काढून घेते, कारण जास्त तूप होतं डिंक तळण्यासाठी आणि गव्हाचं पीठ भाजण्यासाठी, ह्या दोन वस्तू जास्त तुपाच्या असतात, म्हणून हे अगोदर भाजून घेतलेलं आहे. बाकीचे पदार्थ भाजायला जास्त तूप लागणार नाहीये. आता मी हे काढून घेते. आता न तूप टाकता आपण मखाणे भाजून घ्यायचे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत असे मखाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे आपले मखाणे सुद्धा चांगले कुरकुरीत असे भाजून झालेले आहेत. ह्याच्यात आपण अजिबात तूप नाही टाकलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. अजिबात तूप न टाकताच भाजायचे. आता आपण हे खोबरं पण काढून घेऊया. मगज बी आणि भोपळ्याच्या बिया, तीळ हे चांगलं तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. असं तडतड वाजायला लागलं की काढून घ्यायचं. आता आपला टोप खूप गरम आहे, त्या टोपात खसखस भाजून घ्यायची. खसखस ही वेगळीच ठेवायची, ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगते का वेगळी ठेवायची, कारण खसखस पटा पटकन भाजली जाते ना. हे बघा, अशी तडतड उडायला लागली की तिला लगेच आपण काढून घ्यायची. टोप आपला खूपच गरम आहे. आता मी तिला काढून घेते. बेदाणे हे पण फक्त आपण भाजून घेणार आहोत, हे तुपात तळायचे नाही. हे ना आता मी काढून घेते. आता सर्वात शेवटी खारीक, खारीक आपण अगदी थोडंसं तूप टाकून भाजून घेऊया. अगदी थोडंसं तूप टाकायचं आणि व्यवस्थित त्याला असं भाजून घेऊया. आपलं सर्व मिश्रण भाजून झालेलं आहे.
आणि त्यांना व्यवस्थितरित्या थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मी तुम्हाला दाखवते पुढे. हे बघा, मी मिश्रण कसं, हे ड्रायफ्रूट्स आपण हे वाटणार आहोत म्हणून हे एकत्र ठेवलेले आहेत. बेदाणे वाटणार नाहीये म्हणून त्याला वेगळं ठेवलेलं आहे. तीळ, मगजबी आणि भोपळ्याच्या बिया ह्या आपण वाटणार आहोत म्हणून ह्यांना एकत्र ठेवलेलं आहे. ह्याची पावडर करायची आहे खारीकची. खसखस वेगळ्या वाटीत ठेवलेली आहे, मखाणे वेगळ्या वाटीत, डिंक, खोबरं सर्व असं वेगळं वेगळंच ठेवायचं. आणि हे गव्हाचं पीठ. आता मी सुरुवातीला आहे ना मिक्सरमधून ड्रायफ्रूट्स जाडे भरडे वाटून घेते.
आपण ड्रायफ्रूटची पावडर करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि लाईक करत चला.
असे जाडी भरडी ओबडधोबड ड्रायफ्रूट्स वाटून घेतलेले आहेत. भोपळ्याच्या बिया, तीळ आणि मगजबी हे वाटून घेत आहे.
सर्व सामग्री वाटून घ्यायची.
थोडासा खोबऱ्याचा किस आणि डिंक शिल्लक ठेवलेला आहे. हे बघा, मस्तच. आता हे पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आता हे संपूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घेऊया. हे आपले बेदाणे हे पण आपण टाकून घ्यायचे, कारण हे मध्ये मध्ये दाताखाली आले ना खायला खूप छान लागतात. हा उरलेला खोबऱ्याचा किस आणि हा डिंक हा सुद्धा आपण टाकून घेऊया. आणि आपण सुरुवातीला खसखस जी बाजूला ठेवलेली ना त्यातली मी अर्धी टाकत आहे, अर्धी नंतर वापरणार आहे. ती सांगते पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. आता हे संपूर्ण मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. गोडाचा कुठलाही पदार्थ असला ना की त्यात चिमूटभर मीठ टाकावं. हे बघा, अगदी चिमूटभर. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन चमचे साजूक तूप मी गरम करत आहे. तुपावर आहे ना आपण एक वाटी गूळ, वजनी म्हणाल ना तर अडीचशे ग्राम गूळ आहे. ह्याचा आपल्याला पाक वगैरे नाही बनवायचा आहे, फक्त वितळून घ्यायचा आहे. गूळ चांगला असा वितळून घेऊया फक्त आपण.
हे बघा, गूळ फक्त असा आपण वितळून घेत आहोत. थोड्याशा गुठळ्या आहेत, त्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. सगळ्या गुठळ्या विरघळलेल्या आहेत. आता आपण हा गूळ गाळून आपल्या लाडवाच्या मिश्रणावर टाकून घेऊया. मी गॅस बंद करत आहे,
मम्मीने आता ह्याला मस्तपैकी गाळून घेतलेला आहे. <laughs>
कारण गुळामध्ये काही कचरा वगैरे असतो ना, मग गूळ असा गाळून घेतला की बरा असतो. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. मिश्रण जास्त थंड करायचं नाही. पूर्ण मिक्स झालं की आपण लाडू बांधायला घेणार आहोत. असं व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. गुळा गूळ जे आहे ते आपल्या पूर्ण मिश्रणाला लागलं पाहिजे, त्यामुळं सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि मगच लाडू बांधायला घ्यायचा. आपल्याला हव्या त्या आकारात आपण लाडू बांधून घ्यायचा. आपल्याला किती मोठा हवा आहे त्या पद्धतीने हा पहिला देवाचा लाडू बांधून घेतलेला आहे. आता बाकीचे लाडू मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असं मस्त व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. अगदी सहजरित्या आपला लाडू वळला जातो. लाडवाचं मिश्रण गरम राहण्यासाठी एका टोपात पाणी गरम करून घ्यावे आणि त्यावर आपलं ह्या मिश्रणाचं ताट वरतीच ठेवावे, जेणेकरून शेवटचा लाडूसुद्धा आपला अगदी गोल गरगरीतच असा बनवला जातो. मी तुम्हाला जवळ दाखवते लाडू कसा मस्त असा गोल गरगरीत वळला जातो. आता सुरुवातीला जी आपण खसखस ठेवलेली ना, हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला लावायची असली तर लावा, नाही लावली तरी हरकत नाही. लाडू दिसायला छान दिसतो म्हणून मी हे केलेलं आहे. हे बघा, अशी फक्त खसखसमध्ये घोळून घ्यायचं. अशाच प्रकारे मी बाकीचे लाडू बांधून घेते. हे बघा, सहजरित्या लाडू कसा वळला जात आहे. असा हातावर घोळून घ्यायचा. हे बघा, अशाच प्रकारे मी सर्व लाडू करून घेते.
अशा प्रकारे मम्मीचे सगळे लाडू बांधून तयार झालेले आहेत.
तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा,
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.